पासून 100% फेलोशिप लाडकी
मुख्यमंत्र्यांची Ladaki Bahin रस्त्यावर कशासाठी? मुख्यमंत्र्यांची Ladaki Bahin रस्त्यावर कशासाठी?
गणेश मेनकर आहे आणि कालपासून आम्ही या ठिकाणी उपोषण करतो आहे. गेल्या 9 दिवसापासून या ठिकाणी आमचं साखळी उपोषण सुरू होतं. महाज्योती इथे संस्था आहे PhD शिष्यवृत्ती संदर्भात आणि तो प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेलो. तर आम्ही तिघ जण या ठिकाणी आहोत आणि आमच्या ज्या मुख्य मागणी आमची जी आहे ती आहे नोंदणी दिनांकापासून 100% फेलोशिप आम्हाला मिळाली पाहिजे. या सरकारने किंवा सरकार स्तरावर बार्टी, सारथी, महाज्योती या तीनही संस्थांना समान धोरणानुसार त्याची निर्मिती केली होती आणि शिक्षणाचं हे समान धोरण राबवलं होतं. परंतु मध्यंतरी सरकारने आणखी एक GR आणला आणि त्यामध्ये या तीनही संस्थांना म्हणजे बार्टी, सारथी, महाज्योतींना 50% फेलोशिप देण्याचा एक निर्णय, शासन निर्णय काढला. परंतु नंतर बार्टीनं मात्र त्यांचं जे आंदोलन आहे ते पुढे नेलं आणि मग त्यानंतर बार्टीला मात्र नोंदणी दिनांकापासून 100% फेलोशिप मिळाली, सारथी आणि महाज्योतीला मिळाली नाही किंवा आम्हाला अजूनही त्याची कुठलीही घोषणा सरकारने केली नाही. एक प्रकारे एकाच बाकावर बसणारे तीन विद्यार्थी आणि तीन विद्यार्थ्यांमध्ये असे जर तुम्ही विषमता फैलवत असेल हे सरकार, तर खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकरांचा हा विचाराचा खून आहे असं मला समजतं. त्यामुळे आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि महत्वाचं म्हणजे सर, 2000 म्हणजे 1 जानेवारी 2022 ची ऍड त्यांची सुद्धा आहे, 1 जानेवारी 22 ची ऍड आमची महाज्योती सुद्धा आहे. म्हणून सरकारने हा जो काही भेदभाव चाललेला आहे एक प्रकारे आम्ही बार्टीला मिळालं त्याबद्दल बार्टीचं आम्ही अभिनंदन करतो, ते आमचेच बांधव आहेत. परंतु एक लाडक्या बहिणीला तुम्ही 1500 रुपये देऊन ती लाडकी करता, परंतु दुसरी लाडकी बहीण तुमची फेलोशिप रस्त्यावर आहे. त्यामुळे सरकारने यावर विचार करावा यासाठी आमचं हे उपोषण सुरू आहे. आणि जिथपर्यंत आमच्या नोंदणी दिनांकापासून 100% फेलोशिप आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही, मग काही पण होऊ दे.
शीतल गोसवाडे, मी संशोधक विद्यार्थिनी आहे. मुख्यमंत्र्यांनी जी Ladaki Bahin योजना सुरू केलेली आहे त्याचं मी फार मनापासून स्वागत करते. पण ही Ladaki Bahin आता जवळपास 2-2.5 वर्षापासून मेहनत करते, संशोधन करते आणि हे संशोधन माझं अतिशय आवश्यक बेसिक रिसर्चमध्ये येतं, जे समाजाच्या उन्नतीसाठी हातभार लावणारच आहे. पण मी जे संशोधन करते त्यासाठी मला जी हक्काची फेलोशिप मिळायला हवी ती मिळत नाहीये सर. मिळते पण नोंदणी दिनांकापासून मिळत नाहीये, नुकसान झालेले आहे. आता या संदर्भात आम्ही काय करावं म्हणून म्हणते मी, मुख्यमंत्र्यांची Ladaki Bahin आहे पण लाडकी बहीण असूनही सावत्र बहिणीसारखी मला वागणूक मिळत आहे सर. फार हाल अपेक्षा होत आहे.
मुख्यमंत्र्यांची Ladaki Bahin रस्त्यावर कशासाठी? मुख्यमंत्र्यांची Ladaki Bahin रस्त्यावर कशासाठी? 100% फेलोशिप
नोंदणी दिनांकापासून 100% फेलोशिप. कोण म्हणते देत नाही?
लढेंगे.